नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकाच्या फेरीवाला हटाव पथकातर्फे दिनांक सतरा एप्रिल रोजी फुटपाथवर बसलेल्या फेरीवाल्यावर फेरीवाले हटाव कारवाई करण्यात आली. यात फेरीवाले विक्रेत्यावर उपायुक्त अवधूत तावडे यांनी मारहाण केल्याचा आरोप करीत महाराष्ट्र दळ व्यापारी सुरक्षा दलाकडून जाहीर धरणे आंदोलन करण्यात आले. अतिक्रमण विभागाचे उपायुक्त, कर्मचारी वर्ग यांनी पदाचा गैरवापर करून मनमानी पद्धतीने जाणीवपूर्वक पथ विक्रेत्याला मारहाण करून त्याच्या मालाचे अतोनात नुकसान केल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र दळ व्यापारी सुरक्षा दलातर्फे धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
गेले काही लोक पावती फाडतात. आमची तेव्हाची मागणी आजही आहे, तेव्हा होती.
त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात येण्याची मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात येत आहे.
वर्षाचं तीन हजार रुपये रांचीला जेव्हा जातो आम्ही.
या ठिकाणी धरणे आंदोलन डोंबिवली कल्याण फेरीवाल्यांच्या अनेक संघटना एकत्रित येऊन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये दिव्या देखील आम्हाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी उपस्थित आमचे सहकारी मित्र आहेत. निश्चितच ही जी काय पालिकेची गुंडगिरी आहे आणि हा जो काय दहशत माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे फेरीवाल्यांचा, याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. सतरा तारखेला उपायुक्त आयुक्त अवधूत तावडे साहेब जे अतिक्रमण विभागाचे आयुक्त आहेत, त्यांनी एका फेरीवाल्याला पकडून त्या ठिकाणी त्याच्या मालाला लाथाडलं गेलं, धक्काबुक्की केली आणि शिवराळ भाषा वापरली. त्याच्या विरोधामध्ये आम्ही पोलीस आयुक्त यांना देखील त्या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा अशा पद्धतीनं एका अधिक अधिकाऱ्याने अधिकाराचं उल्लंघन करून एका फेरीवाल्याला लाथाडलंय, याच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही मागणी आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने मांडली. त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निश्चित आम्हाला न्याय मिळेल अशी आशा आहे. आम्ही अजून चार पाच दिवस वाट बघू, नाहीतर आमचा हा मोर्चा हा मंत्रालयाच्या दिशेने निघणार आहे. दुसरी आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे, पाच मार्च दोन हजार चौदाला केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार फेरीवाल्यांसाठी कायदा पारित झाला, त्याची अंमलबजावणी या पालिकेने करावी आणि आम्हाला पर्यायी त्या ठिकाणी जागा द्यावी, आमचं पुनर्वसन करावं आणि आम्हाला त्या ठिकाणी लायसन द्यावे, अशी आमची आजची ही मागणी आहे.
सतरा तारखेला जो काही आमच्या पथारी धारकावरती जो काही अन्याय इथल्या आयुक्तांनी केला, विशेष म्हणजे कायदा असताना देखील कुठल्याही आमच्या पथारीवाल्याला न्याय अजूनपर्यंत कुठेही मिळालेला नाही. हे करत असताना आम्ही सर्वच संघटना एकत्र येऊन या संदर्भात आज आंदोलन इथं जाहीर केलेलं आहे. आमची एकच रास्त मागणी आहे, जो कोणी कायदेशीर अधिकारी आहे आणि तो दोषी आहे याचं फुटेज चेक करून त्याच्यावरती त्वरित निलंबनाची कारवाई करावी, ही आमची रास्त मागणी आहे. आणि जर ही कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल, पथारी सुरक्षा दल व आमचे सर्वच घटक पक्ष किंवा सर्वच आमचे काही स आम्हाला सहकार्य करणारे जे काही आमचे संघटना आहेत या सर्वांच्या वतीने आम्ही कल्याण डोंबिवली असेल किंवा येथील आदरणीय पण मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे याचा आम्ही दाद मागणार आहोत, एवढंच सांगतो. जय भीम.
सतरा तारखेला जे शिवाजी चौक ते पुष्पराज हॉटेल पर्यंत जे कारवाई ज्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे, तर सर्व पदाधिकारी डोंबिवली, दिवा सर्व इथं सर्व पदाधिकारी सर्व आलेले आहेत. तर साहेबांना एवढीच विनंती आमची, तुम्ही जशी पोटं भरता तशी हे गरीब आहे लोक बी, यांना बी पोटं भरून द्या. तुमच्या कायदा कानूनी जी आम्ही तुमच्या कायदा कानूनी चालणारी आहे, तर तुमच्या कायदा कानूनी चालून सुद्धा तुम्ही जर ऐकत नसाल तर आम्हाला आम्ही एकदा तुम्हाला आश्वासन दिलं होतं की चार ते पाच दिवसामध्ये आम्ही आंदोलन करणार आहे. त्याच्यानंतर हे आंदोलन सुद्धा तुम्ही त्या कारवाई या अधिकाऱ्यावरती जर कारवाई होत नसेल तर आम्हाला नाविलाजाने आम्हाला कल्याण टू बॉम्बे आम्हाला हा विरार मोर्चा काढायला लागणार आहे. त्या विलाजाने आम्ही दोन शब्द बोलतो.
कल्याण डोंबिवली महानगर पालिका के जो कुछ पालिका के अधिकारी हैं, इन लोगों ने हमारे जो फेरी वाले बांधव है इनके ऊपर बेकायदा तरीके से जो हाथ उठाया है, इन्होंने वो हाथ उठाना नहीं चाहिए था. इसके लिए जो हमारे जो पातारी संगठन के है जो और हमारे जो फेरी वाले संगठन के जो लोग हैं, इन्होंने पुलिस कमिश्नर जी को निवेदन दिया इसके लिए, मगर अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई है. तो हमारी यही मांग है कि उनके ऊपर जो आयुक्त है, आयुक्त आयुक्त ने इस पे ऊपर दखल देनी चाहिए. जिन लोगों ने भी फेरी वाले के ऊपर हाथ उठाया है, ये फेरी वाला कौन है? फेरी वाला भी एक आम और सामान्य इंसान है और जो आयुक्त है वो भी एक इंसान ही है. वो कहीं आगे ऊपर से नीचे आए, डायरेक्ट आया नहीं है. सब इंसान है और संविधान ने सबको अधिकार दिया है अपने हक के लड़ने का. अगर उन्होंने गलती की है तो उस गलती की सजा उनको मिलनी चाहिए और जब तक सजा उनको नहीं मिलती तब तक ये हमारा आंदोलन चलता रहेगा. अवधूत तावड़े उनका नाम है और उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
अ, मी मनीषा नितीन टाकळकर, पथारी सुरक्षा दलाची महिला आघाडी कार्याध्यक्ष आणि कार्याध्यक्ष या नात्याने आज जे सतरा तारखेला जे जी काही कारवाई झाली त्या का कारवाईमध्ये फक्त पुरुषच व्यवसाय नाही करत आहे, माझ्या भगिनी सुद्धा आहेत की बाहेरून बाहेर गावावरून येतात आणि कुठून कुठून व्याजाने पैसे काढलेले असतात, उसनवारी पैसे घेतलेले असतात आणि ते व्यवसाय करतात आणि कारवाई जर झाल्यानंतर हे ते पैसे फेडणार कसे? खूप अन्याय होतो माझ्या महिलांवरती. आणि जसं आम्ही महापालिकेला अर्जा अर्जाद्वारे कळवलंही होतं की आम्हाला पट्टा मारून द्यावा, त्याच्यामध्ये आम्ही व्यवसाय व्यवस्थितपणे करू आणि तुमच्या कायद्याचं उल्लंघन करणार नाही असं आम्ही शपथ देतो. असं महिलांचं नेतृत्व करत असताना मी माझं इथे भाषण संपवते.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.